माझं नाव अक्षय जगन्नाथ चव्हाण, राहणार चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. पहिलं काढणीचं मैदान मी येरळवाडीत केलं 2014 साली. तर मी कुत्र्याची संख्या जास्त होती, तर मला येरळवाडीकरांनी बोलवलं होतं. श्वान पण जास्त होते, तर माझं पहिलं मैदान झालं सगळ्यात मोठं. त्यातून मी जास्त अनुभव घेत गेलो. म्हणजे सुरुवातीला येरळवाडीत घेतला, परत ना मोठं मैदान पुससावळीला झालं. पुससावळीत पण एक 150 श्वान होते. तर पण मी अनुभव मोठा, सगळ्यात मोठा माझा मोठा अनुभव म्हटला तर पुसावळीत मी जास्त घेतला. पुसावळीत सगळ्यात माझी काढणी परफेक्ट वगैरे झाली, त्यातून माझं नावही वगैरे झालं. मग त्यातनं पुढं मी एकदम चर्चेत आलो. श्वान मालकाने काढणीत न सोडताना की आपल्या श्वानाला म्हणजे एखाद्या कुत्र्यावर ढकलू नये, आपले सरळ आहेत ना ताराच्या दोन्ही सेंटरमध्ये धरावं, एखाद्यावर दाबू नये, जी लाईन रेष आहे त्याच्या पुढं जाऊ नये, तत्पर्यंत दोन्ही श्वान मालकांनी व्यवस्थित सोडावे. कसं होतं, ज्या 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 श्वान मालकाला माहीत असतं की आपला कुत्रा मस्ती करतो, त्यांनी व्यवस्थित सोडलं पाहिजे. समजा जर लय वळवळ जर करत असला तर आपण काय जर वळवळ जास्त केली तर आपण काढणीतून माघारी घेतो, आपण काय तसं सोडू शकत नाही. आपण घेऊन परत नीट करून सरळ सोडतो. पण आपापली खोडं ही सगळ्या श्वान मालकाला माहीत असते. कोणाचा कुत्रा लेट काढणीतून निघतो, कोणाचा जास्त निघतो, कोणाचा गडबड करतो जास्त निघण्यासाठी. असं लहानपणापासून ऐक नाही की श्वानाला जास्त राग नाही पाहिजे. जास्त राग असल्यामुळे काय होतो, बावला बघितला की मग ते जास्त बावला धरण्यासाठी जास्त मग वळवळपणा करणार. म्हणजे आपण शिकवताना घरातून काढण्यातून सोडलं पाहिजे घरी. आपण ज्या टायमाला ट्रॅक घरी लावतो त्या टायमाला व्यवस्थित व्यवस्थित त्याला सवय वगैरे लावून व्यवस्थित सोडलं पाहिजे काढणीतून श्वान, तेव्हा मी ही रेसला चांगले दिवस येतील. माझ्यावर जे श्वान मालक जे आरोप करतात आम्ही काय जाणून करत नाही. कसं आहे, शेवटी माणूस आहे, शेवटी कसे कुत्र्याची ताकद आणि आपली ही मुठाची पकड ही दोन शेंड समान असतात, तेवढ्या सेकंदात सुटले पाहिजेत असं होतं. कसं होतं, जास्त धडपड दोन कुत्र्यांची होते, धडपड झाली की कसं होतं, त्या धडपडमध्ये दोन समान झाली तर आपला काढणीचा हात निघाला पाहिजे. समजा एखादा लय धडपड करतोय, हात जर निघाला आपला, ते काय शेवटी व्हिडिओ असेल तर अपील वगैरे आलं तर त्याच्यावर MJ committee ठरवते, मग फेरा हा माघारी ह्याचा काय करायचं काय नाही. की एखाद्या कुत्रे स्टार्टवर राहते, एखाद्या कुत्रे स्टार्ट राहते, एखाद्या कुत्रे न स्टार्ट राहते. पण जास्त करून कसं आहे, अन्याय आम्ही कुठल्याही कुत्र्यावर ही होऊन देत नाही.